चालणार आहे? 12 तास चेटकिनीचं, 12 तास सुंदरीचं. तर मी 12 तासापैकी कोणत्या रूपामध्ये तुझ्यासोबत कोणत्या वेळी असावं असं तुला वाटतं? आला का पुन्हा प्रश्न? मी दिवसा अशा रूपात राहू का रात्री? परेशान सेनापती. पण सेनापती फार हजर जबाबी होता. त्यानं तिच्याकडे निरखून पाहिलं आणि त्यानं सांगितलं की तुला आहे ना कोणत्या रूपात कोणत्या वेळी माझ्यासोबत राहायला आवडेल ते तूच ठरव, मला मान्य असेल ते, तुझा निर्णय मला मान्य आहे, तू कोणत्या रूपात माझ्यासोबत कशी राहिली तरी चालेल. आणि चेटकीन एकदम जाम खुश झाली आणि नंतर 24 तास त्याच्यासोबत सुंदर छान साजिऱ्या गोजिऱ्या रूपामध्ये राहिली. कथेचा सार असा, तात्पर्य सांगायचं असं की आयुष्यभर पुरुषांनी, इथं बसलेल्या पुरुषांना आता <laughs> आयुष्यभर पुरुषांनी स्त्रियांचे निर्णय स्वतः घेतलेत आणि म्हणून त्या तुमच्यासोबत चेटकिनीसारख्या वागतात. आता तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला त्यांच्यासोबत कोणत्या रूपात राहायला आवडेल. जर तुम्ही त्यांच्यासोबत सुंदर बाईच्या साजऱ्या गोजऱ्या रूपात राहायला आवडत असेल तर तिचं एक रूप म्हणजे मंगलताई आहेत, जिनं स्वतःचं आयुष्य सुंदर केलं, परिवाराचं आयुष्य सुंदर केलं आणि परिसराचं आयुष्य सुंदर केलं. ज्या महिलांना निर्णय घेण्याचं घरामध्ये स्वातंत्र्य दिलं जातं त्या स्वतः सोबत अख्खा भोवताल सुंदर करून टाकतात. आणि म्हणून या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं तमाम पुरुषांना माझी ही एक विनंती आहे की स्वतःच विचार करा की आपल्याला काय पाहिजे. ताईंना <laughs> इथं तडेगावकर सर सुद्धा बसलेले आहेत, अर्थात त्यांनाही सांगायचंच आहे, <laughs> कुठल्या ना कुठल्या मार्गाने सांगतेय मी. <laughs> सांगायचं एवढं सुंदर हा देखणा सोहळा आहे आणि तो योग घडवून आणण्यासाठी साळेगावकर सरांनी खूप छान हा जुळून आणलेला शर्करा, दुग्ध शर्करा योग आहे. साळेगावकर सरांना धन्यवाद देताना मंगलाताईंना खूप खूप शुभेच्छा देईल. त्यांचं काम असंच वृद्धिंगत होत राहावं. खऱ्या अर्थानं त्या सावली आहेत असं म्हणतात. सावलीमध्ये इतर रोपटी वाढत नाहीत, पण ही अशी मायाळू सावली आहे की इथं इतरही रोपटी अंग धरतात आणि फळा फुलांनी बहरून जातात. हा लदबदला बहार आणखी असाच विस्तारत जावा यासाठी शुभेच्छा देऊन इथंच थांबते. धन्यवाद.
हॅलो मॅडम, म्हणजे एका दगडामध्ये अनेक पक्षी आपण <laughs> असं म्हणायला हरकत नाही, कारण मॅडम जेव्हा म्हणाल्या की म्हणजे स्त्रीला काय हवं असतं, तेव्हा आमचे पुरुष बांधव सुद्धा आणि मी सुद्धा विचार करत होतो, हो की नाही, नेमकं काय असेल, नेमकं ती चेटकिणीकडे जेव्हा विषय गेला <laughs> तेव्हा पण, आणि तुम्ही जो जो आम्हाला विचार दिलाय समजा की स्त्रियांना निर्णय त्यांच्या मनासारखे घेऊ द्यात आणि तुम्हाला मग कुठलं रूप हवंय किंवा तुम्हाला ती कुठली अनुभूती येईल. खूप छान मॅडम, तुम्ही बोलत असताना एकदा दोनदा अंगावर शहारा आला, कारण तुम्हाला द्यायचा जो विचार आहे ना तो खूप सुंदर होता. मला सांगायचं आहे मॅडम की दरवर्षी आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आदरणीय वहिनी आणि मीराताई महिलांचं मोठं संघटन आहे आणि त्या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण होते, दरवर्षी नवीन विषय असतो. मी वहिनींना आणि मीराताईंना विनंती करेन की एक ना एक दिवस आपण मॅडमना बोलूया आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये जे संघटन आहे महिलांचं त्यांनाही आपण ऐकूया. धन्यवाद मॅडम. यानंतर मी तुम्हाला अगोदरच पूर्वकल्पना दिलेली आहे की हा समारंभ दोन सत्रात.